पुणे आलेले आहे. हे बघा, आत्ता थोडासा वेळ मिळाला म्हणून थोडं फटाफटा फटाफटा आवरलं आहे. त्यांना चहा बनवून आणते. ती चहा बनवायचा आहे. तर त्यांची पार्टी चालू होण्याच्या अगोदर मला चहा द्यायचा आहे त्यांना. पटकन चहा बनवते, चहा देते आणि आज चिकनचा प्लॅन आहे.
ते काजू बघायला गेले, काजवा महोत्सव असतो ना.
इथे पण आहे ना.
इथे पण काजू आहे.
नाही, गोटीपासून
थोडंसं काम बाकी आहे, पण पप्पांची फ्रेंड आहे म्हणून आले ते. ठीक आहे. आपले बक्षी पण पोहतात आहे पाण्यामध्ये, बघू शकता. आंघोळ करण्याचं काम चाललंय.
थोडस ट्रॅक्टर घेऊन यायचं ना. दादाने बघितली.
दादा नाही आले ना. हे जेवण खूप छान बनवतात, घरगुती जेवण चांगलं मिळतं. तर आता मी गाडीवरनं जाऊन पटकन पार्सल घेऊन येतो.
भंडार.
अच्छा. आणि तिथे मग डिस्ट्रीब्युट होतं परत.
हो, ग्रामीणला.
पीस पण देऊ थोडं?
नाही.
पीस एक.
एक बस.
काका, तुम्हाला देऊ थोडं पीस?
हॅलो.
बटाटा?
नको.
पप्पा, तुम्हाला?
हा, बटाटा दे, बटाटा.
गिनी फाऊल बघ, गिनी फाऊल बघ रेतीवर. आपण इथे बसले म्हणून का?
हा ना.
त्यांची बसायची वेळ झाली, थोडी थोडी बसतात ना.
तुम्हाला देऊ काका पीस रसा?
नाही, पण रस्सा पीस नाही, रस्सा जरा दे थोडासा रस्सा, फक्त रस्सा. हो, बस बस.
तुम्हाला देऊ काका पीस?
हो, पीस नको.
रसा देऊ?
थोडा रस्सा टाकतो. बस थोडं. बस बस.
मटकीची भाजी आहे.
हो.
तिखट नाही वगैरे सगळं मस्त.
आम्ही इकडनं पहिल्यांदाच मागवलं, पण मी घरनंच पप्पांकडनं बनवून आणते किंवा मी इथे पटकन बनवते.
होय.
पण इथे कुठं मागवलं का तुम्ही?
एक इथे बाई आहे ना, दुकान लागलं ना किराण्याचं, तर तिच्या मागे एक बाई करते असं, मग तिच्याकडनं घेऊन सगळं भात फक्त मी इथे लावला, भात भाकऱ्या आणि हे तिकडनं.
भाकऱ्या मग तिथून
मग पप्पांकडनं आणलं तर झंझट नाही राहत, गरम करून इथे खातो आणि ते दोन टाइम व्यवस्थित.
बरोबर. हा, एकदा वाटलं की दोन वेळा होतो ना. आणि याला व्हेज भाजी आणली की झालं काम.
हा हा, फक्त भात. हा, भाजी आणली की भाजी बनवते पटकन काहीतरी.
पातळ भाजी आणली की भातावर चपाती होत.
हो, पनीरची भाजी एक हॉटेलमधनं पार्सल.
पण हे चांगलं आहे, गावठी गाव घरगुती सारखंच बनवलं आहे.
हो हो, नाही, ते छान केलं.
हा हा, हे एकदम घरगुती सारखं, म्हणजे पहिल्यांदाच मागवलं असं, नाही तर नाही अजून.
ते वाढदिवसाला यांनाच ऑर्डर देणार आहे तुम्हाला?
नाही नाही, ते कॅटरस वाले आहे दुसरे. 100 माणसांचं जेवण आहे, ते तेवढे नाही करणार ना बुफेला.
पण इकडचेच आहेत कॅटरर?
नाशिकचे.
अच्छा, नाशिकचे.
वाढदिवस इथेच करणार?
बस.
हो, इथेच इथेच स्टेज आणि मग इथे बुफे लावून.
एवढी मोठी जागा आहे. हो.